अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रणजित बनसोडे बांबोडकर यांच्या या ठिकाणी आगमन झालं. आपलंही रणजित भाऊ मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, लढत चालू आहे. 6 पळतो, लक्ष द्या.
6 सुटला या मैदानातला, एक अलीकडे बाहेर आला, दोघात लढत चालू आहे.
एकटाच पळतोय, लक्ष द्या.
सुंदर अशी गाडी पळते, बकासूरची गाडी, छोट्या ड्रायव्हर कोराळेकर.
गट क्रमांक 6चा निकाल. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कालभैरवनाथ शिवाजी गणपत मांढरे अभयपुरीकरांचा रामा 7171 ही गाडी चालवी त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीसाठी पात्र.
सुंदर असे गाडी पाहिली. डावीला या ठिकाणी उरळीकरांचा आदत किंग व्हाईट गोल्ड मल्हार पळाला आणि उजवीला या ठिकाणी बकासूर.